राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था पनवेल आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची सदोतीसावी पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून माननीय रवींद्रजी चव्हाण, कार्याध्यक्ष, भाजप महाराष्ट्र यांच्या हस्ते शिक्षण, क्रीडा, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या संस्था, व्यक्तींचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होणार आहे. स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीस पनवेल तालुकास्तरीय प्रथम पारितोषिक एक लाख रुपये व सन्मानचिन्ह, द्वितीय पारितोषिक पन्नास हजार व सन्मानचिन्ह, तृतीय पारितोषिक पंचवीस हजार, उत्तेजनार्थ एकूण दोन प्रत्येकी अकरा हजार रुपये विजेत्या ग्रामपंचायतींना देण्यात येणार आहे. तसेच मराठी पाऊल पडते पुढे एकशे एक कलाकारांच्या भव्य संचात सांस्कृतिक मनोरंजनात्मक कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड येथे संपन्न होणार आहे.